अत्यंत आपला चांगला प्रश्न आमच्यासमोर आला. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये ज्यावेळेस आम्ही मित्रपक्षांना घेऊन निवडणुकीमध्ये रिंगणात उतरलो, साधारण तासगाव शहराची पहिल्यापासून ठेवण ही राजकीय ठेवण ही वेगळ्या पद्धतीने होती. या निवडणुकीला सामोरं जात असताना यापूर्वी ज्यावेळेस आम्ही नगरपालिका निवडणूक लढवायचो त्यावेळेसचे आकडे आणि आत्ताचे आकडे यामध्ये फार मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण झालेली आहे. बऱ्यापैकी उमेदवार, आम्ही उमेदवार निवडताना उमेदवार आर्थिक सक्षम असला पाहिजे हा निकष कधीच लावला नव्हता. अत्यंत साध्या घरातले उमेदवार आम्ही उभे केले होते. म्हणजे आत्ता निवडून आलेले जर उमेदवार तासगाव तालुक्यातले, तासगाव शहरातले जर बघितले तर कोण शेती करतोय, कोण मसाला दुधाचा गाडा चालवतोय, कोण अजूनही काही काम करत नाही, वयाचा निकष नव्हता, 25-26 वर्षाची मुलं नगरसेवक झालेले आहेत. आणि एक चांगली लोकं, लोकांच्यासाठी काम करणारी लोकं आम्ही लोकांच्या समोर देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी एक निश्चय केलेला की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस आम्हाला बंडखोरीचा देखील थोडासा मोठ्या प्रमाणात फटका बसला. तासगाव शहरामध्ये 1491 मतं, बोगस मतं ही विधानसभेच्या वेळेस लावली गेली. आणि आम्ही निवडणूक आयोगाकडे, प्रांत अधिकाऱ्यांकडे, निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्या बोगस मतांची एकूण लिस्ट आणि ती बोगस मते ज्या गावामध्ये होती म्हणजे मांजर्डे, पेड, विसापूर, हातनोली, हातनूर, हरिपूर, सांगली या भागातली एकूण 1491 जी मतं होती तिथले वोटर लिस्ट आणि इथली वोटर लिस्ट ही अटॅच करून आम्ही दिली होती. पण निवडणूक आयोगाकडून हे मतदार करण्याची ड्राईव्हच राबवली, काढण्याची ड्राईव्हच राबवली गेली नाही, त्यामुळं आम्ही ते मतदार काढू शकलो नाही. येत्या काळात ज्यावेळेस ती ड्राईव्ह राबवली जाईल त्यावेळेस हे 1491 मतं संपूर्णपणे काढून आम्ही तासगाव शहरातून काढून टाकू असं आम्ही ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमची आखणी झालेली आहे. साधारण 950 बोगस मतदान या निवडणुकीमध्ये झालं आणि बंडखोर उमेदवाराला 1900 मतदान मिळालं. ते बंडखोरांना मिळालेले 1950 मतदान आणि बोगस मतदान या सगळ्याचा फटका आम्हाला बसला आणि फार मोठ्या प्रमाणात लोकांना आमिष दाखवण्याचं काम झालं. पण मला शंका आहे की ज्या पद्धतीनं आमिष दाखवली गेली, ज्या पद्धतीनं समोरच्या उमेदवारांचा खर्च एकूण झालेला आहे, येत्या काळामध्ये नगरपालिका ते कशा पद्धतीनं चालवतील, तासगाव शहरामध्ये एक स्वच्छ आणि सक्षम तासगाव शहर ते घडवू शकतील का, या बाबतीत आम्हाला शंका सर्वांना आज त्या ठिकाणी आलेल्या आहेत.
म्हणजे धनशक्ती आणि मसल पॉवरवर.
आपला पराभव झाला असं वाटतं.
निश्चितपणाने बोगस मतदार असतील, पैसे असतील, याचा अमाप वापर या तासगाव शहराच्या निवडणुकीमध्ये लोकांनी बघितलेला आहे. अगदी लोकांच्या मधून त्या प्रतिक्रिया येत आहेत आणि अवघ्या एवढी सगळी बोगस मतं झालेली असताना अवघ्या 50 मताने निवडणूक जाणं म्हणजे आमच्या पॅनलला एकूण 11,200 मतं आहेत, त्यांच्या पॅनलला 10,400 मतं आहेत. पॅनल वाईज मतदान बघितलं तर पॅनलला आमच्या मतं जास्त आहेत, पण क्रॉस वोटिंगचा फटका नगराध्यक्षपदाच्या सीटला बसला आणि त्याचबरोबर या एकूण बाकी धनशक्तीच्या वापराचा आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला फटका बसला. माझे पडलेले उमेदवार 4 मताने पडलेले आहेत, 8 मताने पडलेले आहेत, 12 मताने पडलेले आहेत आणि निवडून आलेला उमेदवार हा 100 आणि 150 मताने निवडून आलेला आहे. त्यामुळे लोकांचा कल तसा विचाराने आमच्याकडे होता. आम्ही निवडणूक जिंकण्यासाठी ज्या टॅक्टिक्स लागतात, मग बोगस मतदार वाढवणे, मग पैसे वाटणे, अशा टॅक्टिक्समध्ये कमी पडलो, त्यामुळे आमचा पराभव झाला. टीम वर्क म्हणून आम्ही चांगलं काम केलं आणि अगदी नवखे उमेदवार देऊन सुद्धा 7 दिवसामध्ये या तालुक्यात शहरातल्या लोकांनी 9,500 मतं माझ्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला दिली आणि 11,200 मतं ही माझ्या पॅनलला दिलेली आहेत. त्यामुळं 50% मतं एकूण आमच्या पॅनलला पडली. असं असताना लोकांचा कल हा आमच्याबरोबर आहे. आम्ही पराभव स्वीकारलेला आहे. येत्या काळात शहरामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्या पद्धतीने काम करू, कुठलाही अभिनिवेश न ठेवता आम्ही शहर सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सत्ताधाऱ्यांपेक्षा अधिक गतीनं शहरामध्ये आम्ही काम करून दाखवू.
दादा, पण ही टॅगलाईन ठेवलं याचा अर्थ काय नेमका?
आता यामध्ये ठेवलाच आहे विश्वास तर पूर्ण ठेवून बघा. खरं तर विधानसभेला अनेक कामांच्या अपेक्षा काम करायचं असेल तर आमदार म्हणजे ग्रामीण भागात एक म्हण आहे की वाढपी असला आपला असला पाहिजे. आज ज्यावेळेस मतदारसंघामध्ये काम सक्षमपणे करायचं असेल, ज्या विश्वासाने विधानसभेला तुम्ही मला निवडून दिलंय, खरं तर अधिक प्रभावीपणाने काम करायचं असेल तर जसं मला निवडून दिलेलं आहे तसं आपल्या विचारांचा जिल्हा परिषदेचा सदस्य पाहिजे, आपल्या विचारांचा पंचायत समितीचा सदस्य पाहिजे आणि आपल्या विचाराचा सरपंच सुद्धा पाहिजे. तर ज्यावेळेस हे सगळे घटक आपल्याबरोबर असतील त्यावेळेस आपण अधिक प्रभावीपणाने काम करू शकू असं आम्हाला सर्वांना वाटतंय. आणि त्यामुळेच तुम्ही विधानसभेला विश्वास ठेवला असेल तर अधिक प्रभावीपणाने काम करायचं असेल तर तुम्ही माझ्याबरोबरचे सहकारी सुद्धा सक्षम निवडून द्यावेत, यासाठी ठेवलाच आहे विश्वास तर पूर्ण ठेवून बघा.
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एक नेते आहात. महाविकास आघाडी म्हणून जिल्ह्यामध्ये तुम्हाला गृहीत धरलं जाते का? नगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हणावं तसं तासगावमध्ये प्रयत्न केले नाहीत, हा एक विषय आहे. आणि महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या मोठ्या सभा सुद्धा काही झालेल्या नाहीत. तर तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात का आणि तुम्हाला गृहीत धरलं जातंय का?
मी महाविकास आघाडीमध्येच आहे आणि निवडणूक लढवताना आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढवली. तासगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही शेकापला उमेदवारी दिली, आम्ही काँग्रेसला उमेदवारी दिली आणि या सगळ्या घटकांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. तालुक्यामध्ये संस्थात्मक ज्यावेळेस आम्ही राजकारण करतो, मग त्यावेळेस बाजार समितीची निवडणूक असेल, सुतगिरण असेल, खरेदी विक्री संघ असेल, यामध्ये सर्व मित्र पक्षांना आम्ही त्यांच्या ताकदीनुसार आमचा वाटा दिलेला आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये मोठा आहे म्हणून फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच पदाधिकारी न घेता जिथं आम्ही काँग्रेसचे घेऊ शकतो तिथं काँग्रेसचे घेतलेले आहेत. बाजार समितीमध्ये आम्ही शेकापला संधी दिलेली आहे, खरेदी विक्री संघामध्ये आम्ही मित्र पक्षांना घेतलेला आहे. शिवसेना उद्धव साहेबांचा पक्ष कार्यकर्ते पदाधिकारी ग्रामीण पातळीवरती असले तरी ग्रामीण भागामध्ये त्यांचे उपसरपंच आणि तालुक्याच्या विविध पातळीवरती त्यांना संधी हे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडी म्हणून सक्षमपणे आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जातोय.
पण नेते ज्या पद्धतीनं नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तुमच्याकडे, जिल्ह्यातल्या इतर महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष म्हणून.
आता व्यासपीठावर जी मंडळी बसलेली आहेत यांनी तालुक्याचा एक असा नेता घडवला ज्याने महाराष्ट्राला प्रदीर्घकाळ उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री दिलेला आहे. अशी लोकं बरोबर असताना अधिक जास्त कोणी माझ्यावर लक्ष द्यावं असं एवढं बर्डन सहन करायची ताकद माझ्या खांद्यांची नाही आहे. त्यामुळं ही प्रमुख माणसं माझ्याबरोबर असली तर मतदारसंघातलं राजकारण आम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकू.
दादा, यालाच एक जोडून प्रश्न, दोन्ही राष्ट्रवादी राज्यात एकत्र होत असताना आपल्या तासगावमध्ये काय परिस्थिती आहे?
आज तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या AB फॉर्मवरतीच आमच्या पक्षाच्या सर्व सदस्यांनी आणि उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. आता समोरचे जे अर्ज आहेत, अशीही चर्चा झाली होती की तुतारी आणि घड्याळ एकत्र होत आहेत तर उद्या भविष्यामध्ये अडचण होईल, अशा पद्धतीच्या वावड्या उठवल्या गेल्या. पण सर्वानुमते कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, कारण विधानसभेला तुतारी विरुद्ध घड्याळ असं या मतदारसंघामधलं समीकरण होतं आणि कार्यकर्त्यांचं सर्वांचं मत असं होतं, पार्लमेंटरी कमिटीचं आमचं मत असं होतं की लोकांच्या मध्ये आपल्याविषयी गैरविश्वास निर्माण होऊ शकतो आणि त्या भावना लोकांच्या आम्ही आमच्या नेतृत्वाला कळवल्या आणि नेतृत्वानं आम्हाला तुतारी चिन्ह घेऊन लढवण्याचं स्वातंत्र्य दिलं आणि ते स्वातंत्र्याचं पालन त्यांनी जे स्वातंत्र्य आम्ही दिलेलं आहे या संधीचं सोनं आम्ही निश्चितपणे करू आणि जास्तीत जास्त तुतारीचे उमेदवार आम्ही निवडून आणू. आता सध्याच्या परिस्थितीला समोरच्या पार्टीकडून नगरपालिका लढवत असताना त्यांनी घड्याळ चिन्ह स्वीकारलं नाही, पण सत्ताधारी पक्षासोबत आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं कदाचित आत्ता जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे अर्ज भरताना त्यांनी विकास आघाडीच्या नावाने देखील अर्ज भरलेले आहेत, घड्याळाच्या नावाने सुद्धा तेच अर्ज भरलेले आहेत, अपक्ष सुद्धा तेच अर्ज भरलेले आहेत आणि यातून वेगळं काही समीकरण त्यांना साधू वाटतं याची कल्पना आम्हाला नाही. पण या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं लोकांपर्यंत जात असताना कुठली तरी कुणाची तरी रेष बारकी करून नाही, आपली रेष मोठी करून आपण लोकांपर्यंत जायचं आणि निवडणूक जिंकायची असं आम्ही सर्वांनी निश्चित केलेलं आहे.
दादा, सहकारी पक्षांना काय जिल्हा परिषद पंचायत समिती जागा सोडणार आहे का तुम्ही?
आमची सहकारी पक्षांबरोबर त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. अनेक ठिकाणी ज्येष्ठ नेते आज पक्षातून उभे आहेत, अनेक ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून मित्रपक्षांचे अर्ज आहेत, त्या संदर्भात अद्याप चर्चा चालू आहे. आम्ही काही ठिकाणी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतोय. 27 तारखेपर्यंत त्यावरती मार्ग निघाला तर योग्य पद्धतीचा निर्णय आपण घेऊ. पण आत्ता जे एबी फॉर्म दिलेले आहेत, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पक्षाचा उमेदवार हा तयारीला लागलेला आहे, अशा पद्धतीची स्थिती सध्याच्या घडीला आहे.
किती लोकांना दिल्या जातात AB form?
एकूण तासगाव तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद सदस्य आणि 12 पंचायत समिती सदस्य आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये 4 जिल्हा परिषद सदस्य व 8 पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषदेचे 4 आणि पंचायत समितीचे 8 अशा एकूण 10 ZP सदस्यांना आपण पक्षाचे एबी फॉर्म दिलेले आहेत.
विकासाच्या मुद्द्यावर आपले उमेदवार निवडून येतील असं आपल्याला वाटतं का?
एबी फॉर्म तर
मला निश्चितपणाने विश्वास आहे. मी एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो की या मतदारसंघातली लोक अत्यंत चांगल्या विचाराचे आहेत. या मतदारसंघातील लोक, या मतदारसंघातील जनता ही विकासाला प्राधान्य देणारी मंडळी आहेत. त्यामुळे अगदी शेजारच्या किंवा महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये अगदी मताचे रेट निघत असलेल्या बातम्या आम्हाला येतात. अशा परिस्थितीमध्ये तासगाव कवठेमहांकाळमधील जनता ही विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवेल असा मला विश्वास आहे. लोकांच्या आमच्याकडून कामाच्या संदर्भातच अपेक्षा असत्या. कदाचित जर पैशाच्या जीवावरती निवडणुका लढवल्या जात असत्या तर विधानसभेचे चित्र सुद्धा वेगळं असतं. त्यामुळं या मतदारसंघातील लोक आणि जनता ही कामाला प्राधान्य देणारी माणसं आहेत. तासगाव नगरपालिकेला सुद्धा अगदी समोरचे लोक त्यांनी ज्या प्रमाणात सगळ्या गोष्टी केल्या होत्या, आम्ही 2-3 हजारने निवडून येऊ असं सांगायचे आणि आमचे उमेदवार अगदी मी सांगितले त्या पद्धतीचे व्यवसाय करणारे सगळे आमचे उमेदवार होते. असं असताना सुद्धा लोकांनी आम्हाला 50% मतं दिली. याचा अर्थ या मतदारसंघातील लोक चांगल्या विचारांबरोबर काही जरी झालं तरी उभी राहतात असा अर्थ निघतो.
राज्यातील नेते
बरं, तुम्ही एबी फॉर्म दिले म्हणून सांगितलं जिल्हा परिषद पंचायत समिती.
पक्षाचे मग जागा सोडायची चर्चा कशी करणार?
नाही, जागा सोडायची चर्चा मित्रपक्ष म्हणून आम्ही करू शकतो.
एबी फॉर्म पण दिला तुम्ही,
नाही, एबी फॉर्म आम्ही अशाच उमेदवाराला देतो ज्या उमेदवाराबरोबर आम्ही डायरेक्टली चर्चा करू शकतो, थोडंसं स्वतंत्र आम्ही ठेवू शकतो आणि त्या उमेदवाराला माघार घ्यायला लागली तर तो उमेदवार माघार घेऊ शकतो. अशाच उमेदवारांना विश्वासाच्या आम्ही एबी फॉर्म देत असतो. त्यामुळं तशी काही चर्चा घडून आली तर आम्ही ते घडवून आणू.
जागा सोडायला तयार आहे सहकारी पक्षांना.
विचारांती आम्ही जागा सोडायचा निर्णय घेऊ, अन्यथा सर्व उमेदवार कामाला लागलेले आहेत.
राज्यातील नेते येणार का इथं सभेला, मदतीला आपल्या?
आत्ता सध्या तरी तसं काही नियोजन नाही आहे. प्रत्येक भागामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत, सगळ्याच सर्व भागांमध्ये नेते जातील, प्रचार करतील अशी अपेक्षा. मुळातच 27 ते 3 तारीख म्हणजे 3 तारखेची संध्याकाळ असा फार अल्पकाळ या प्रचाराला दिलेला आहे. या मतदारसंघातील साधारण खानापूर आटपाडीतले 2 पंचायत समिती गट माझ्याकडे तासगाव तालुक्यामध्ये विसापूर आणि मांजर्डे येतात. 140 गावं एकूण या 6-7 दिवसात आम्हाला संपवायचे आहेत. या 140 गावांमध्ये सभा घ्यायच्या आहेत, बैठका घ्यायच्या आहेत, अशा पद्धतीचं नियोजन आम्हाला आखायचं आहे. त्यामुळं आम्ही सर्वजणच लोकांपर्यंत कसं जाऊ याचं नियोजन आम्ही करतोय. अद्याप तरी कुठल्या मोठ्या किंवा बड्या नेत्याची सभा आम्ही घेतलेली नाही.
माजी खासदारांकडून सातत्यानं तुम्हाला पोस्टर बॉईज असा उल्लेख केला जातो. नगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतरही त्यांनी तशी प्रतिक्रिया दिली होती की पोस्टर बॉईजचा आम्ही पंचनामा करतोय. तर नेमकं पोस्टर बॉईज हा आरोप का होतोय आपल्यावर?
तुम्ही सध्या जरी सहज फेरफटका मारून आला तर पोस्टरवर कोण आहे ते आपण बघू शकता. आणि मी कामाच्या माध्यमातूनच लोकांसमोर आहे म्हणून विविध पातळ्यांवरती लोकांनी मला स्वीकारलेलं आहे. त्यामुळं ते काय म्हणतायत म्हणजे मी तुम्हाला अगदी मगाशीच सांगितलं की या निवडणुकीला सामोरं जात असताना मला कुणाची रेष छोटी करून नाही, आमची रेष मोठी करून मला ही निवडणूक जिंकायची आहे.
आता एक एक शेवटचा प्रश्न आहे. नगर परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका झाल्या. राज्यात कुठेतरी सत्ताधारी पक्षाचे सत्ताधारी लोक सत्तेचा गैरवापर करतात का आणि निवडणूक आयोग त्यांना हाला हा मिळवतं का? कसं बघता या एकूण निवडणुकीकडे?
आता अगदी एक उदाहरण द्यायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय की सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना थोडंसं अभय दिलं जातंय अशी परिस्थिती निवडणुकीच्या काळामध्ये बघायला मिळते. आणि काही आमदारांचे कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल होत आहेत की पोलीस बंदोबस्तात, आता त्यात किती तथ्य आहे माहीत नाही, पण चांगल्या वृत्तवाहिन्यांवरती ते दाखवलं गेलेलं आहे की पोलीस बंदोबस्तात आपण पैसे वाटू वगैरे अशा पद्धतीचे ऑडिओ रेकॉर्डिंग्स आले. आणि त्याचबरोबर तासगाव नगरपालिकेला ज्यावेळेस आम्ही आक्षेप घेतला की बोगस मतदार येत आहेत, खोटे ID card दाखवत आहेत, त्याचे डबल मार्किंग असलेले पुरावे ज्यावेळेस आम्ही दिले त्यावेळेस सुद्धा निवडणूक आयोगाची प्रणाली होती की ज्या मतदारावरती किंबहुना दुबार मतदार जो आयडेंटिफाईड आहे त्याच्यावरती आक्षेप घेत असताना त्याचे एकापेक्षा अधिक ID cards तपासले गेले पाहिजेत. तसं सांगितलेलं असताना सुद्धा 4:30 पर्यंत इथं अधिकारी एकच तपासलं पाहिजे असं आत पोलिंग बूथवरती सांगत होते आणि 4:30 नंतर पुन्हा त्यांनी 2 तपासा असं सांगितलं. 4:30 पर्यंत साधारण आमच्या आकड्याप्रमाणे 850 बोगस मतदान झालं. 1 नंबर वॉर्डात 68 बोगस मतदान झालं. 2 असे वॉर्ड वाईज किती कुठं बोगस मतदान झालं याची आकडेवारी आम्ही काढली. काही मतदार आम्ही थांबवू शकलो, पण काही मतदार परत आम्हाला प्रशासनाला जुगारून थांबवता आले नाहीत आणि अशामुळं या बोगस मतांचा फटका आम्हाला निवडणुकीमध्ये बसला. आज मुंबई असेल किंवा पुणे असेल, पुण्यात सोलापूर ग्रामीणमधून मोठ्या प्रमाणात मतदार आणले गेले असा आरोप तिथले उमेदवार करतात. त्यामुळे या सगळ्यावरती कुठेतरी काम केलं पाहिजे. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना असा अभय देणं हे चुकीचं आहे. लोकशाहीचा गळा घोटला जातोय असंच या माध्यमातून आम्हाला सर्वांना सांगता येईल.
म्हणजे बोगस मतदानामुळेच त्यांची सत्ता आली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मला नुसतं म्हणायचं नाही, मला ठाम विश्वास आहे की बोगस मतदान आणि अमाप पैसा या जीवावरती आणि आमच्यातली एक किरकोळ बंडखोरी याच जीवावरती त्यांची ही सत्ता आली.
सांगलीमध्ये तुमची क्रेज भरपूर आहे. महापालिका निवडणुकीला आपण न आल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्या पक्षाला सुद्धा अपयश आलं, तर तुमची क्रेज भरपूर होती.
नाही, यामध्ये असं आहे की महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर सगळीकडेच जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार असं साधारण गृहीत धरलं जात होतं. आमच्या पक्ष नेतृत्वाने आम्हाला असा आदेश दिला होता की पक्षातील 3 बडे नेते हे सध्या शहरामध्ये कार्यरत आहेत. काही लोकांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन पुढची तयारी केली पाहिजे. आज ईश्वरपूर वाळवा असेल त्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेचे अधिक सदस्य निवडून येतील, पलूस कडेगावमधून अधिक सदस्य निवडून येतील, मिरजमध्ये योग्य पद्धतीने नियोजन महाविकास आघाडीनं घातलेलं आहे तिथं अधिक पद्धतीनं सदस्य येतील. तासगाव कवठेमहांकाळमध्ये आम्ही जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याचं काम करू आणि जत आणि खानापूर आटपाडी इथं सुद्धा महाविकास आघाडीनं चांगलं नियोजन करण्याचा मानस आखलेला आहे. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये तयार राहून आपण तयारी केली पाहिजे असं आम्हाला वाटलं. आमची पहिलीच टर्म आहे आणि या पहिल्या टर्मला लोकांना सामोरं जात असताना आपण कुठेही बाहेर न जाता आपल्या निवडणुकीची तयारी केली पाहिजे असं आम्हाला वाटलं, त्यामुळे आम्ही इथे थांबून होतो.
दादा उभारो आणि प्रकाशन करा.
भाजपा नेत्यांकडून सातत्याने आरोप होतोय की घराणेशाहीचा, काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल, आज जर त्यांचे उमेदवार बघितले तर बऱ्यापैकी घराणेशाही फोफावली आहे भाजपामध्ये.
आज सत्ताधारी पक्षामध्ये घराणेशाहीचे जी लोक 2014 आणि 14 नंतर आरोप करायचे, आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही जाऊन बघितलं तर आमदारांचा मुलगा, आमदारांचा भाऊ, आमदारांचे कोणतरी नातेवाईक असेच सगळे उमेदवार दिलेले आहेत. माझा काम करणाऱ्या घराणेशाहीला विरोध नाही किंवा कर्तृत्ववान घराणेशाहीला विरोध नाही, पण आमचा सर्वांचा विरोध आणि लोकांचा विरोध हा कर्तृत्वहीन घराणेशाहीला असला पाहिजे. आता इथं ज्या उमेदवाऱ्या दिल्या जाणार आहेत त्यामध्ये सुद्धा कर्तृत्वहीन घराणेशाही कदाचित तासगाव तालुक्यामध्ये पुढे येते की काय असं वाटतं. आणि कर्तृत्व असलेली घराणेशाही लोक काम करणारा व्यक्ती असेल तर स्वीकारतात, पण कर्तृत्वहीन घराणेशाहीला लोक नाकारतात, हे लोक मतदानातून दाखवून देतील असा मला विश्वास आहे.
एकच पर्सनल विषय, तालुक्याला एक पडलेला प्रश्न आहे की आपण लग्न कधी करणार आहात?
आधी लगीन कोंढाण्याचं.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.